पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गोव्यात 20 ते 28 नोव्हेंबर या कालावधीत भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव रंगणार आहे. 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी IFFI जय्यत तयारी सुरू आहे. सर्जनशील तरुणांच्या भविष्याला आकार देण्यासाठी आणि त्यांच्या क्षमता ओळखण्यासाठी "Young Film Makers: The Future Is Now" he theme यंदाच्या चित्रपट महोत्सवासाठी ठेवण्यात आली आहे, अशी माहिती चित्रपट महोत्सवाचे संचालक, चित्रपट निर्माते शेखर कपूर यांनी दिली. या महोत्सवात 81 देशातील 180हून अधिक चित्रपटांचा समावेश असेल. प्रसारमाध्यमांना संबोधित करताना निर्माता शेखर कपूर म्हणाले, हा विशेष उत्सव आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही एक पूर्णपणे नवीन मार्ग तयार करत आहोत. चित्रपट महोत्सवाच्या इतिहासात पहिल्यांदाच आम्ही या संपूर्ण महोत्सवाची जबाबदारी आणि नेतृत्व चित्रपट क्षेत्रात योगदान असणाऱ्यांकडे सोपवण्याची परंपरा सुरू केली आहे. या महोत्सवाचे संचालक मीच असल्याचे त्यांनी सांगितले. भारतातील उत्कृष्ट चित्रपट निर्मिती प्रतिभेला ओळखून नवीन सर्वोत्कृष्ट भारतीय पदार्पण दिग्दर्शक पुरस्कार देखील दिला जाणार आहे. तरुणांचा सहभाग वाढवणे आणि कला, संगीत आणि सिनेमाच्या विविध प्रकारांचा शोध घेण्यासाठी उपस्थितांना संवादी व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा महोत्सवाचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. चित्रपट महोत्सवामध्ये राज कपूर, मोहम्मद रफी, तपन सिन्हा आणि अक्किनेनी नागेश्वर राव यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल श्रद्धांजली वाहिली जाईल. त्यासाठी विशेष स्क्रीनिंग, प्रदर्शने आणि दृकश्राव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येणार आहे. आवारा 1951, हम दोनो 1961, देवदासू 1953, दादासाहेब फाळकेंचा कालिया मर्दन 1919, अमिताभ बच्चनचा पहिला चित्रपट सात हिंदुस्थानी 1969, सीमावाद 1971 हे चित्रपट या महोत्सवात दाखवले जाणार आहेत. गोव्याहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.